मला एवढी झोप आहे, लगेच सगळ्यांना सांगतो. Good morning everyone. First off, अगं मी काय बडबडाले मलाच काय. भंगार से कुछ अच्छा निकता है क्या देखेंगे अभी. आज मला खरंच दांडेवार वाटाले. व्यायाम कसं करायचं दाखवू की.
करत बसवाई माझं मला पुढं.
अगं सकाळ सकाळ व्यायाम बघा. आमच्या आजी जेवढी आळशी आहे, मग मी कसं व्यायाम तेन करणार आहे सांगा. आमची आजी म्हणत्या निवांत उठायचं नऊ दहा वाजता. हे माझ्या आजीचे म्हणजे नॉट संस्कार, बट ती लाड करते आमचं. हा बोल बोल.
Hello everyone, welcome to us vlog.
हा आता लेक्चर चाललं आमच्या स्क्रीनवर शिकवतात असं काही. टॅब आहे हा एवढा मोठा आणि हे प्रोजेक्ट.
पैसा मस्त पैसा.
शिक त्यावरनं काय तर.
गाणी.
आज लय कंटाळा आलाय, आज भयानक कंटाळा आलाय.
रोजच येतोय.
आणि मी सकाळी निक्के ब्लॉग केलोय अर्ध काय, आणि कॉलेजमध्ये ऐकी सांगतो, कॉलेजमध्ये आल्यावर विसरलो की ब्लॉग करायचा आहे.
केल्यास वेळ.
पण टाकणार आम्ही डेली ब्लॉग. तुम्ही चांगला रिस्पॉन्स करा फक्त, कारण का हे लई किचकट काम आहे. काय शूट करा मग,
शूट करा, एडिट. शूट करायला काय वाटत नाही, एडिट करायला एवढा कंटाळा येतोय व्लॉग एडिट करायला.
आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एवढे एडिट करून पोस्टला आम्हाला दोन तास लागतात आणि त्यावर साधं दोनशे पण व्ह्यूज येत नाहीत.
दोन तास.
येस गाईज, चलो ना गाईज.
पायाला काय लागले?
पायाला पण पायाचा पण ऍक्सिडेंट झालाय.
पडल्यास पायाला पण पडल्या.
पायाला पण लागलाय.
हो, डोक्यावर पडली असती तर बरं झालं असतं असं निक्की म्हणत्या.
डोक्यावर पडले.
निक्की डोक्यावर पडल्या.
ऑलरेडी.
ए निक्की डोक्यावरच पडल्या.
आणि तू कोपऱ्यावर.
निक्की डोक्यावर पडल्या. माझा ऍटलीस्ट वर जरा वर तरी आहे मेंदू, हिचा पाक येत आहे. चमचा ए माझी नवीन बॅग.
माझी पण आहे बघा.
हवरी मला तो कलर आवडायला, हवरी स्वतः घेतली. लाल वाटायला पाहिजे लाज.
वाव, छान घेतलाय.
ही माझी चॉईस आहे. मला हा कलर आवडलेला तर मला दिली नाही. छान आहे ना हे बघ.
हे हा, आणि याला मल्टीपल आहेत ग.
आणि हे बघ माझा नवरा, माझा नवरा, माझा नवरा. मी काहीच पोळ्या खात नाही, पण माझ्या फ्रेंडच्या मम्मीने केलं, सो मी खाणार आहे. आमच्या घरात माझ्या नावाने ओरडणार आहेत आता. घरातलं खायला काय होतंय असं काय म्हणतात ह्याला?
काय वाटतंय मॅडम तुम्हाला, कसं चाललाय डे?
अवतार नाही खरं माझा गप्पा बस.
मेगी तापली आता, तिला इरिटेट व्हायला तिची केस. नवीन व्हिडिओ येणार आहे, प्लीज बघा सगळ्यांनी.
हिची मी असिस्टंट आहे, व्हिडिओ एडिट करून द्यायची.
ही माझी असिस्टंट आहे, हिला मी फुकट कामाला ठेवलंय.
मैत्रीमध्ये कुठलं एक लाख फॉलोअर्स, कोण तू कम कर.
कोण आहेस तू? Shut up. आज जी मी इन्स्टावर आहे ती फक्त हिच्यामुळे, नाहीतर माझा असा काय विचार पण नव्हता की मी कधी इन्स्टावर येईन वगैरे. आणि ते पण मी दोन महिने अकाउंट पब्लिक करायचो, प्रायव्हेट करायचो, पब्लिक करायचो, प्रायव्हेट करायचो. आता ऑफिशियली ते पब्लिक आहे. मे बी एक वर्ष झालं असेल. ते ते सूत्रधार सूत्रधार स्वतःच बघत बसत्या.
फोर्टी फाईव्हला गेला.
करिअरचं टेन्शन आहे तेवढं ह्याचं टेन्शन असते आम्हाला. व्ह्यूज जाऊ दे बाई. सिन्सिअर वाटतोय
सायंटिस्ट Meghana Chikhalkar.
रॅन्डो. हे बघा, आम्ही पेन पण सिमिलर सिमिलर घेतलाय. स्टार्ट स्टार्ट सांग की. हे बघा, आम्हाला काय म्हणायचं, जर तुम्हाला गाडी वळवायची ना नीट वळवा काय. हा हे ते एका पायावर
असं डायरेक्ट येतात, डायरेक्ट समोर, असं कळायला पण नको, कळत पण नाही की त्यांनी वळणार आहेत, असं येतात डायरेक्ट.
काय धप्पा वळ बघ की, असे एकदम धप्पा देतात, धप्पा लपंडाव खेळल्यासारखं. मला हे स्कार्फ बांधायचं माझ्या जीवावर येते, घुसमडते ह्याच्यामध्ये.
लास्ट पर्यंत ब्लॉक कर, घराचा रस्ता सगळ्यांना दाखवून
ह्या घराचा रस्तापर्यंत मी दाखवत तुम्हाला, माझ्या घरला या. जिससे मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है.
तुम्हें दूर जाना है, कल फिर लौट के आना है.
झाले शाने आता घरला. पुढे धडकशील त्याला जाऊन टेम्पोला. आता मी घरला आलोय आणि आज माझ्या लक्षातच नव्हतं व्लॉग करायचं आहे. मी अर्धं केलं, जेवढं शूट केलं तेवढं तुम्हाला दाखवलं आहे. आता मी माझं स्किन केअर रुटीन तुमच्यासोबत शेअर करतो. मला लई दिवस झालं करायचं होतं स्किन केअर रुटीन शेअर, पण सम रिझन सम रिझन म्हणजेच आळशीपणा ह्यामुळं ते शेअर करता आलं नाही. पण मी आज करतो आणि दाखवतो. तोपर्यंत थांबा, बाय. असं धर आणि दिसतेस की.
मी पण दिसाले की उगाचच अवतार माझा चांगला नाही आहे.
अगं स्किन केअर रुटीन दाखवणार आणि माझ्याकडं कधी ते ट्रायपॉड काय स्टँड नाही आहे. मी आता थोबाड धुवून आलोय. पहिला मॉइश्चरायझर लावतोय, सनस्क्रीन ते पण मी नाही दाखवू शकत. तुम्हाला जर हे सगळे प्रोडक्ट पाहिजे असेल ना तर फ्लरिश क्लिनिकमध्ये तुम्ही तुमची ट्रीटमेंट घ्या. मी आत्ता एवढं बडबडलोय बडबडलोय काय आणि नंतर काय आलं, स्टोरेज फुल झालं माझं. आता काय काय डिलीट केलं आहे मी आणि सांगतो. फ्लरिश क्लिनिकमध्ये सगळे माझे ट्रीटमेंट चालू आहे आणि मी बाकी काही नाही, सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर एवढंच यूज करतोय डेली. फक्त संध्याकाळी क्रीम आहे तेवढंच, बाकी मी काय नाही लावत. सगळीजण माझं डोकं फिरलं, तू स्किनला काय लावल्यास काय लावल्यास. मला कधीच पिंपलचा वगैरे त्रास होता, फक्त माझं टॅनिंग होतं. डोळे झाकून विश्वास ठेवा, मी सांगाले म्हणून फ्लरिशमध्ये नक्की ट्रीटमेंट घ्या. तुम्हाला तिथं असं वाटणार नाही की आपण पेशंट आहे ते डॉक्टर आहेत, एकदम फॅमिलीसारखं ट्रीट करतात. असं नाही की मी इन्फ्लुएन्सर आहे म्हणून मला असं नाही, सगळ्यांना सेम ट्रीटमेंट आहे. तुम्ही खरंच नक्की जावा.
हम्म, एवढंच.
एवढंच एवढंच आहे माझं skin skin care routine. Bye guys. आता मम्मी मला आप्पे करून देणार आहे, हा ना?
हो.
चलो सेम तुझ्यासारखं दिसाले बघ. <laughs> चला, wow, <laughs> once more once more.